Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वटपूर्णिमा व्रत काय करावे व काय करू नये व सटीक उपाय काय आहे, त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल, ते काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. पंचांगानुसार ज्येष्ठ पौर्णिमा तिथी सुरुवात 10 जून सकाळी 11:35 मिनिटापासून सुरू होत असून समाप्ती 11 जून दुपारी 1:13 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे पौर्णिमा व्रत 10 जून रोजी करायचे आहे. हिंदू धर्मानुसार वटसावित्री व्रत महिलांनी शक्ती, प्रेम व त्यागचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्व महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व चांगले आरोग्य लाभावे म्हणून निर्जल व्रत ठेवतात. त्याचबरोबर वडाच्या झाडाची पूजा करतात. असे म्हणतात की वडाच्या झाडाची पूजा केल्याने महिलांना सर्व देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण की वडाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू व महेश यांचा वास आहे. त्यामुळे या वृक्षाची पूजा केल्याने सर्व देवतांचा आशीर्वाद मिळतो. वटपूर्णिमा ह्या दिवशी महिलांनी काय करावे व काय करू नये. वटपूर्णिमा ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून साफ कपडे परिधान करावे. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा अर्चा करणे शुभ मानले जाते. या दिवशी वडाच्या झाडाला जल अर्पित करून हळद कुंकू वाहून पूजा करा. वटपूर्णिमा ह्या दिवशी सावित्री सत्यवान यांची कथा वाचन करावे किंवा ऐकावे. ह्या दिवशी हातामध्ये लाल रंगाचा धागा घेऊन वटवृक्षाला 7 वेळा प्रदक्षिणा मारा. या दिवशी संपूर्ण दिवस निर्जल व्रत ठेवा. या दिवशी व्रताचे पारायण करताना महिलांनी आपल्या पतीला कुंकू लावून त्यांच्या पाया पडावे. सत्यव्रताचे पालन करावे. तामसी आहारपासून दूर राहावे. पूजा करताना पवित्रताचे खास ध्यान ठेवावे. जरूरतमंद लोकांना अन्न, फळं, धन व वस्त्र दान करावे. स्वच्छताचे खास पालन करावे. वटपूर्णिमा ह्या दिवशी आपण कोणत्यासुद्धा वादविवादामध्ये पडू नये. जर महिला व्रत करणार आहेत त्यांनी त्यांच्या मनामध्ये कोणतेसुद्धा नकारात्मक विचार आणू नयेत किंवा खोटेसुद्धा बोलू नये. ह्या दिवशी आपले केस धुवू नये किंवा कापू नये. सात्विक भोजन करावे. वटपूर्णिमा ह्या दिवशी छान 16 शृंगार करावा. वटपूर्णिमा ह्या दिवशी करावयाचे उपाय, वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल. वटपूर्णिमा ह्या दिवशी महिला आतुरतेने वाट बघत असतात. हा उत्सव महिलांना खूप अगदी आवडतीचा आहे. धार्मिक मान्यता अनुसार ह्या दिवशी विधिपूर्वक पूजा अर्चा केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद येईल. माता लक्ष्मीच्या कृपाने घरामध्ये सुख शांती येते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली पाहिजे. त्याशिवाय आपले व्रत पूर्ण होत नाही. जर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर वटपूर्णिमा ह्या दिवशी काही उपाय केले पाहिजे. त्यामुळे पतीपत्नीमधील संबंध सुधारतील व प्रेम वाढेल. वटपौर्णिमा या दिवशी वडाच्या झाडाची विधीपूर्वक पूजा करून तुपाचा दिवा लावावा व 7 वेळा वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारावी. प्रदक्षिणा मारताना हातामध्ये धागा घ्यावा. असे केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद येतो. वटपौर्णिमा तिथी पूजा मुहूर्त पंचांगानुसार पौर्णिमा तिथी आरंभ 10 जून सकाळी 11:35 पासून समाप्ती 11 जून दुपारी 1:13 पर्यंत आहे. त्यामुळे 10 जून म्हणजे मंगळवार रोजी वटपौर्णिमा व्रत ठेवायचे आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:12 पासून ते 4:42 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 4:22 पासून ते 5:23 पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:17 पासून ते 7:38 पर्यंत. निशिता मुहूर्त रात्री 12:01 पासून ते 12:41 पर्यंत. पूजा साहित्य. आजकाल वेळेअभावी आपल्याला वडाच्या झाडाच्या जवळ जाऊन पूजा करणे शक्य होत नसेल तर घरीच वडाच्या झाडाची फांदी आणून कुंडीमध्ये लावून कुंडी पाटावरती ठेवून कुंडीवर स्वस्तिक काढून पाटाभोवती रांगोळी काढून पूजा करू शकता. जर शक्य असेल तर वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करू शकता. एक स्टीलची प्लेट किंवा ताट, पाण्याचा गडू, हळद कुंकवाची कोयरी, तुपाच्या फुलवातीचे निरांजन, पान, सुपारी, कॉईन, पंचामृत, साखर, कापसाची माळ, अगरबत्ती, गूळ, खोबरे, कापूर, सुती धागा गुंडाळण्यासाठी, ओटीच्या सामानामध्ये ब्लाऊज पीस, गहू, आंबा व फुलं. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी? वटपौर्णिमा ह्या दिवशी महिला छान जरीची साडी नेसून दागदागिने घालून नटून थटून वडाची पूजा करायला जातात. ह्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी तर लाल, हिरवी, पिवळी, नारंगी, जांभळी, निळी, केशरी साडी नेसावी. पण चुकूनसुद्धा पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी नेसू नका. आपण ज्या रंगाची साडी नेसाल त्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकता. वडाच्या झाडाची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे? वडाच्या झाडाजवळ जाऊन प्रथम गडूमधील पाणी घालावे, हळद कुंकू व्हावे, ओटी भरावी, प्रसाद म्हणून पंचामृत, साखर, आंबा, केळी ठेवावी. मग सुती धागा घेऊन वडाच्या फांदीमध्ये अडकवावा व 3 किंवा 5 प्रदक्षिणा मारून किंवा 7 प्रदक्षिणा मारून हातामध्ये धागा घेऊन प्रदक्षिणा माराव्यात. पूजा झाल्यानंतर प्रार्थना करावी की आपल्या पतीचे आरोग्य चांगले राहून दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे, तसेच आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील तर त्याचे निराकरण व्हावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.